सिद्धी अली बाबा, हजरत सिद्धी अली बाबा हे नाथाच्या अंगावर पान खाऊन थुंकले.
सिद्ध हजरत सिद्धी अली बाबा असा यांचा दर. हा कथा काय आहे ती?
आता नाही, नाथ महाराजाला राग आणण्यासाठी ब्राह्मणाने
हा हम्म
शरद लावली, पण नाथ महाराजाला राग येत नव्हता ना.
हा ते शांत स्वभावाचे होते.
हा, राग आणण्यासाठी म्हणजे हे करा, ते म्हणे हा मी करतो.
हा,
आणि मग ते आंघोळ करायला गेले नाथ महाराज. आंघोळ करून आले का लगेच ते पान खायचे का थुकायचे, पान खाऊन थुकायचे.
पान खाऊन थुंकायचे त्यांच्या अंगावर.
मग तसे एकशे आठ आंघोळी झाल्या.
अरे बापरे, म्हणजे नाथ बाबा त्याच्यावर रागावले नाही.
मग ते पाय पडला, रागवलेच नाही.
म्हणजे हाय ह्यांनी पिचकारी मारली पान खाऊन.
मग हा शेवटी थकून पाय झाले नाथ महाराजाचे. एकशे आठ गुळण्या झाल्या, एकशे आठ आंघोळ घातले.
अच्छा.
तुझ्यामुळे मला एकशे आठ आंघोळ घातले.
<laughs>
खालून पालखी तिथं मग ते हे काय म्हणले मला, तुमच्या जागेची तुमची धूळ यावं म्हणून, याला हा धूळ सिद्धी आली बाबा मस्तावर पडावं.
अच्छा, म्हणजे हे सिद्धी आली म्हटले, तुमची पायधूळ माझ्या मस्तकावर पडावी.
मग याच्यावरून वर वरून नाही ना, त्याच्यामुळे ओपनच आहे.
अच्छा, म्हणून बांधलं नाही, काही छत नाहीये.
हा वरून नाही, हा ते बांधतात नाहीत वर.
अच्छा, म्हणून म्हणजे सिद्दीकी बाबांनी, सिद्धी अली बाबांनी अशी नाथ बाबांना विनंती केली की तुमच्या पायीची धूळ माझ्या मस्तकी, म्हणजे ही विनम्रता आहे, संतांच्या प्रती आदरभाव आहे, श्रद्धा आहे की तुमच्या पायीची धूळ माझ्या मस्तकी पडावी.
धूळ माझ्या अंगावर यावं, अंगावर यावं. हा
आणि मग नंतरच्या काळात लोकांनी या दर्ग्यावर छत उभारलं नाही, याचं कारण ही जी पालखी जाते नाथबाबांची, त्याची धूळ यावी इथं.
तेच हा तिची धूळ यावं.
काय नाही, पहिले नाथ महाराज त्याने गोळण्या टाकलेल्या आहेत. तेव्हापासून बाबांना नंतर इथं ठाणे घेतले.
तो अशा पद्धतीचा हे सिद्धी अली बाबा आणि सिद्धी अली बाबांचा दर्गा, आणि ही त्यांचं तुम्ही काय म्हणता समाधी, ही समाधी संत एकनाथ महाराज आणि सिद्धी अली बाबा यांची दोस्ती किंवा यांची मैत्री किंवा गुरु शिष्य, आणि महत्वाचं म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य सांगणारी अशी ही नाथ महाराजांच्या चरित्रातली अत्यंत महत्वाची अशी ही गोष्ट आहे.
दर्गा हे समाध विरोध.
धन्यवाद. श्री संत एकनाथ महाराजांच्या पैठण नगरीमध्ये आपण आहोत आणि ही पैठण नगरी सर्व धर्म समभाव, बंधुभाव, ऐक्य याची जोपासना करणारी अशी ही पैठण नगरी आहे. आणि हा बंधुतेचा विचार, हा समभावाचा विचार संत एकनाथ महाराजांनी आपल्या या समाजाला दिला आणि त्याचंच प्रतीक, एक अनोखं प्रतीक आपल्याला इथं पाहायला मिळतं, श्री गंगेश्वर मंदिर आणि हजरत सिद्धी अली बाबा दरगाह. हे जे हजरत सिद्धी अली बाबा आहेत त्यांचा दर्गा आतमध्ये आहे. आणि हे हजरत सिद्धी अली बाबा कोण?
ह्याची एक गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकलेली असते. नाथ महाराजांच्या चरित्रातली ती अत्यंत प्रसिद्ध गोष्ट आहे आणि ती गोष्ट अशी आहे की नाथबाबा गंगेवर स्नानासाठी जात असताना एक मुस्लिम मनुष्य ते आंघोळ करून आले, स्नान करून आले की त्यांच्या अंगावर पिचकारी मारायचा. नाथबाबांना शांती ब्रह्म असं जे म्हटलेलं आहे ते ही घटना त्याचा पुरावा आहे की नाथबाबा त्या माणसाला काहीही म्हणाले नाहीत, शांतपणे पुन्हा गोदावरीमध्ये गेले, पुन्हा आंघोळ केली, पुन्हा स्नान केलं आणि पुन्हा घरी जायला निघाले. तो मनुष्य पुन्हा त्यांच्या अंगावर त्याने पिचकारी मारली, पुन्हा बाबा आंघोळीला नदीमध्ये गेले आणि असं एकशे आठ वेळा झालं असं म्हणतात. गोष्ट इथंच संपते, पण खरी गोष्ट पुढं सुरू होते की हा जो कोणी मनुष्य आहे तोच हा हजरत सिद्धी अली बाबा. या सिद्धी अली बाबाला स्वतः नाथ महाराजांनी समाधी दिली असं म्हणतात आणि त्याचं हे स्मरणस्थळ म्हणजे हा दर्गा आहे. हा दर्गा आपण पाहायला जाऊया, तुम्हाला दाखवतो. खूप लोकांना माहीत नसतं नाथबाबांनी जे जे थोर कार्य करून ठेवलेले आहे त्याच्यापैकी हे एक कार्य, कार्य म्हणण्यापेक्षा हा पुरावा आहे आणि तो पुरावा पाहायला आपण जाऊया. चला माझ्या मागे जाऊया आणि तो दर्गा पाहायला आपण नाथबाबांचे जे मित्र आहेत हजरत अली त्यांचं दर्शन करायला आपण जाऊयात. या माझ्या मागे या. अत्यंत रमणीय असा हा परिसर आहे गोदावरी नदीच्या काठी. अजून इथं माणसांची, पर्यटकांची फारशी वर्दळ नाही. वर्दळीपासून दूर असलेलं असं हे ठिकाण आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरण आहे, झाडं आहेत, पलीकडं गोदावरी नदी वाहतीये आणि या ठिकाणी शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि तो दर्गा आहे. दोन्ही ठिकाणं हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य सांगणारे असं हे ठिकाण आहे. आपल्याला तिथं कोणीतरी भेटेल, तिथं आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. तर असं हे श्री गंगेश्वराचं मंदिर आहे आणि हजरत सिद्दीकी बाबांचा पाठीमागे दर्गा आहे आणि आपल्याला इथं या मंदिराची देखभाल करणारे हे आहेत.
मीच आहे.
तुमचं नाव सांगा.
अं, रमेश हरिभाऊ वाघमारे.
रमेश हरिभाऊ वाघमारे.
वाघमारे.
तर आपल्याला या मंदिर परिसराची, या दोन्ही परिसराची देखभाल करणारे वाघमारे, रमेश वाघमारे आपल्याला इथं भेटलेले आहेत आणि आपण रमेश वाघमारेंना विचारणार आहोत की या मंदिराविषयी माहिती, या दर्ग्याविषयी माहिती, या मंदिराविषयी, परिसराविषयी सांगा ना.
हे परिसर पुरांत काळाचाच आहे,
पुरातन
पुरांतच काळाचं आहे ते आम्हाला बी नाही कळत, आमच्या आधीच.
आहे.
एकदम जुनं आहे.
तुम्ही किती वर्ष इथं?
मी तीस वर्षापूर्वी आहे. पण हा काय नाही, मी आपलं हेच साफसफाई करतो आणि ती जबाबदारी आपल्याकडे पूर्ण जागेची.
अच्छा, तुम्ही इथं काय करता? साफसफाई या परिसराची. या परिसराला काय म्हणतात, काय नाव आहे?
गंगेश्वरच
गंगेश्वर परिसर.
परिसर,
म्हणजे कुठेही पैठणमध्ये विचारलं तर गंगेश्वर विचारायचं असंच ना?
तर गंगेश्वर सांगतात. हा, गंगेश्वर मंदिर
गंगेश्वर मंदिर. अच्छा, आणि तुम्ही किती तीस वर्ष इथे तुम
तीस वर्षापूर्वी. आणि मी ह्याच गल्लीत राहतो, पुढे जैनपूर आहे, मी तिथलाच आहे, राहणारच मी ते जैनपुरातला आहे.
अच्छा, जैनपुरातले, म्हणजे तुम्ही राहणारे इथलेच आहे, पैठणचेच आहे.
हा, इथलेच पैठणचे
मग हे गंगेश्वर मंदिर पण पुरातन आहे.
पुरांताचे.
हा, आता याच्या माग आता हे केशरी रंगाचं, भगव्या रंगाचं वरती रंगवलंय, दुसऱ्या बाजूला हे हा दर्गा आहे, त्याच्या शेजारीच आहे, त्याच्या मागेच आहे.
हा हा,
आणि हा दर्गा हजरत सिद्दीकी बाबा,
सिद्धी अली बाबा, हजरत सिद्धी अली बाबा हे नाथाच्या अंगावर पान खाऊन थुकलो.
सिद्ध हजरत सिद्धी अली बाबा असा यांचा दर्गा. हा, म्हणजे हे काय हे काय हे बघा इथे लिहिलेलं आहे, सय्यद हजरत सिद्धी अली रहमतुल्लाह अल्लाह.
इतिहास आहे. हा हा हा, बरोबर आहे.
हा, असं लिहिलेलं आहे. हिरवी ध्वजा आहे, या वाघमारे साहेब, हिरवी ध्वजा आहे आणि आतमध्ये हा दर्गा आहे. पाठीमागं गोदावरी नदी आहे.
गोदावरी
अत्यंत रमणीय असं हे ठिकाण आहे आणि हे वाघमारे आपल्याला इथे भेटलेत. तर हे जे ठिकाण आहे याच्याबद्दलची माहिती सांगा ना तुम्ही, काय आहे हे, कथा काय आहे ती?
हे आता नाही, नाथ महाराजाला राग आणण्यासाठी ब्राह्मणाने
हा हम्म
शरद लावली, पण नाथ महाराजाला राग येत नव्हता ना.
हा, ते शांत स्वभावाचे होते.
हा, राग आणण्यासाठी म्हणजे हे करा, ते म्हणे हा मी करतो.
हा,
आणि मग ते आंघोळ करायला गेले नाथ महाराज. आंघोळ करून आले का लगे ते पान खायचे का थुकायचे, पान खाऊन थुकायचे.
पान खाऊन थुंकायचे त्यांच्या अंगावर.
मग तसे एकशे आठ आंघोळी झाल्या.
अरे बापरे, म्हणजे नाथ बाबा त्याच्यावर रागावले नाहीत.
मग ते पाय पडला, रागवलेच नाही.
म्हणजे हाय ह्यांनी पिचकारी मारली पान खाऊन.
मग हा शेवटी थकून पाय धरले नाथ महाराजाचे. एकशे आठ गुळण्या झाल्या, एकशे आठ आंघोळ घातले, तुझ्यामुळे मला एकशे आठ आंघोळ घातले असे हे नाथ महाराज.
अच्छा. <laughs> म्हणजे नाथ महाराज असं म्हणाले की तुझ्यामुळं मला एकशे आठ वेळा गंगेचं स्नान झालं, त्याच्यामुळं तू महत्वाचा माणूस आहे.
हा हा,
पण उलट झालं की हे जे सिद्धी अली बाबा आहेत यांनी नाथ महाराजांचे पाय धरले की खरोखर रागावर अहंकारावर ज्यांनी विजय मिळवलाय असे हे नाथ बाबा, म्हणून त्यांना शांती ब्रह्म असं म्हणतात.
हे नाथ महाराज. आणि त्यांना शांती ब्रह्म एकनाथ आणि नाथाचे नाथ,
हा, नाथांचे नाथ, अनाथांचा नाथ.
अनाथाचा बी नाथ.
हा,
एक महाराज लेकरू क पाय पडत होते म्हणून कडोर घेतलं, तर त्या बामणाने त्यांची जेवाचं त्याचे बंद केले पित्र.
मग श्रीखंड्याच्या रूपाने पांडुरंग म्हणे, नाही येत आम्ही तुमच्या बापाच्या बापाला.
बाबाच्या बापाला बोलवता.
पांडुरंगाने इथं तीस वर छत्तीस वर्षे पाणी भरलं
हो, महाराजांच्या घरी, नाथबाबांच्या घरी.
नाथाच्या घरी.
आता ते जे गंगेवरती जिथे जायचे स्नानाला, ते याच बाजूला स्नानाची जागा इथे.
हा, हीच बाजूला आहे. हा, ही थोकाची जागा खाली त्यांची, हीच आंघोळीची जागा.
तिथे कुठं काय बाकी इतर काय स्मारक आहे किंवा काय नाही, पण हा दर्गा म्हणजे हे कधीचा असेल आणि इथं काय बरंच जुनं आहे.
नाही काय तर तिथं काय नाही, ते पुरांतर काळाच आहे.
आणि इथं काय काय
आणि आता नाथ महाराजांनी काशीन कावड आणली, ती गाडाला पाजली, ते गाड्याचे मंदिर पलीकडे आलं.
हो बर,
तिथूनच नाथ महाराजा काशी जायचा बी रस्ता होता.
अच्छा. पण मग आता इथं काय काय कार्यक्रम होतात?
इथं षष्टी टायमाला छबीनं निघतो.
नाथषष्ठीच्या वेळी इथं छबिना निघतो.
हा, पाहिलं दिंडी यांची छबीनं निघतो.
हा,
मग बाकी कीर्तन प्रवचन बाकीचे हे नाही करत, कीर्तन प्रवचन छबीनं निघतो. ला आपला
अच्छा.
न्यात करते लाल.
आणि पालखी इकडनं जाते ते तुम्ही सांगत होता, ते काय आहे?
ती दवा नाथाची पालखी आषाढीला जाते ना.
आषाढी वारीसाठी जाते.
हा, आणि नाथषष्ठी टायमाला नाथ महाराज ते पांडुरंगाची कावड आली तवा रांजून भरतो.
हा हा
आतला वाडा आहे नाथाचा, तिथं जेव्हा पांडुरंगाचे काढ नाही का कावड येईन तवा ते रांजण भरतो.
हा. मग ते पालखी इकडे येते किंवा त्या पालखीचं तुम्ही म्हणालात पायधूळ या बाजूला.
अशी इथून जाते, इथून नाही इथून पालखी जाते ना खालून, खालून पालखी जाते.
हा हा.
तर मग ते हे काय म्हणले मला, तुमच्या जागेची तुमची धूळ यावं म्हणून, याला हा धूळ सिद्धी आली बा मस्तावर पडावं.
अच्छा, म्हणजे हे सिद्धी आली म्हटले, तुमची पायधूळ माझ्या मस्तकावर पडावी.
मग याच्यावरून वर वरून नाही ना, त्याच्यामुळे ओपनच आहे.
अच्छा, म्हणून बांधलं नाही, काही छत नाहीये.
हां, वरून नाही, हा ते बांधतात नाहीत वर.
अच्छा, म्हणून म्हणजे सिद्दीकी बाबांनी, सिद्धी अली बाबांनी अशी नाथ बाबांना विनंती केली की तुमच्या पायीची धूळ माझ्या मस्तकी, म्हणजे ही विनम्रता आहे, संतांच्या प्रती आदरभाव आहे, श्रद्धा आहे की तुमच्या पायीची धूळ माझ्या मस्तकी पडावी.
धूळ माझ्या अंगावर यावं, अंगावर यावं. हा
आणि मग नंतरच्या काळात लोकांनी या दर्ग्यावर छत उभारलं नाही, याचं कारण ही जी पालखी जाते नाथबाबांची, त्याची धूळ यावी इथं.
तेच, हा तिची धूळ यावं
आणि सिद्धी अलीच्या इथं जो दर्गा आहे त्यांचं ह्याला काय म्हणूया आपण समाधी आहे,
पोर सिद्धाली बाबा. हा समाधीचा
हा त्याच्यावर त्याच्यावरती पडावी असं काही. इथं काही भजन कीर्तन किंवा इथं या परिसरात भजन कीर्तन कुठे होतं?
तिथं होत, तिथं होतं ना भजन कीर्तन होतं ना. हा आपल्या तिथं मंदिरात तिथं
अच्छा, याची माहिती असलेली कुठं काही कोणी याचा पुजारी किंवा माहितीचा बोर्ड किंवा असं काय पूर्वी होतं, आता आहे?
नाही ते इथं आता सध्या मीच पाहतोय, हे जी सारा मीच करतो,
अच्छा,
पूजा अर्चा बी आम्हीच करतो. भर भरपूर लोक आहेत इथं.
बर. पण काही हिंदू मुस्लिमांचे एकत्रित कार्यक्रम होतात इथे किंवा वाद तर नाही, पण एकत्रित कार्यक्रम.
तसं काही नाही, वाद बीद नाही काही नाही, लगे एकत्रित
आता ती जी पालखी असते किंवा छबिना असतो त्याला मुस्लिम मंडळी येतात असतात,
ते सारे जाते आप मुस्लिम राहते, आपले राहते सगळे.
सगळेजण असतात. कधी कधी काय भांडण तंटा इथं काय दोघांमध्ये कधी काय?
भांडण बिंडण काहीच विषय काहीच विचार नाही. आता इथं काय आहे, इथून घाट झाला होणार आहे, घाट झाला का इथं आपले मंत्री भुमरे साहेब म्हणले याच्यावर बी मोठा सभा मंडप देतो इथून.
हा हा हा. अच्छा, असा.
हा हा चांगला दोनशे बाय दोनशे.
हा, रस्त्यावर तिथपर्यंत तिथपर्यंत म्हणजे वेगवेगळे काही धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी.
हा हा वेगळे काहीच नाही. हा गोरगरिबाचे लग्न कार्य सारंच करता येईल.
Okay okay.
आता आता ते समाधी आहे ना, त्याच्यावर पस्तीस लाखाचं दिलं आपल्या मंत्र्यांनी, भुमरे साहेब.
आत हा बोला. हा, कुठली समाधी?
ते समाधी नाही का आपल्या, आता मी हा त्या समाधीवर पस्तीस लाखाचा फंड दिला त्यांनी, यादीत घेतलं त्यांनी.
हा हा, तुम्ही राहता तिथे, त्याच्या समाधी आहेत तिथे. बर बर बर, आपण आतमध्ये जाऊया ना. डोक्यावर रुमाल घेऊन जायला पाहिजे असं लिहिलंय ना तिथे, लिहिलंय.
चला.
या या.
आणि पावतात बी.
होय, अच्छा, ज्यांना श्रद्धा असेल त्यांना पावतातच, भाव तिथे देव.
हा भाव तिथं देव, जिथं भाव नाही तिथं काय नाही.
पण सगळे येतात, हिंदू मुस्लिम दोन्ही लोक इथे येतात ना.
सगळे हा आणि सगळे येतात.
हा,
दगड यादव पगार
तुम्ही केव्हापासून इथे येता, काय दर्शनाला?
हे बऱ्याच वर्षापासून होतं.
आणि अं, काय आहे नेमकं सांगा.
काय नाही, पहिले नाथ महाराज त्याने गोळ्या टाकलेल्या आहेत. तेव्हापासून बाबांना नंतर इथं ठाणे घेतले या जागेवर.
तुम्ही सगळे लोक इकडे येतात का दर्शनाला?
शेती लोक आता ते चालूच राहते साहेब, दिवसभर चालूच लोक. हा. आले दर्शन करते, आले दर्शन करते, आले दर्शन करते.
इथं काय उपक्रम होतात का दरवर्षी?
ह्या पहिले करीत होते श्रावण महिन्यामध्ये आपलं उपासाचं, फराळाचं, याचं त्याचं साबुदाणा
काय करतात आणि ह्या ह्या बाबांचं असं काय करतात?
ह्या बाबासाठीच करीत होते ना.
तर हा अशा पद्धतीचं सिद्दीकी बाबा ना, तुम्ही काय म्हणता इथं लोकल लोक काय म्हणतात?
सिद्धी बाबा,
सिद्धी सिद्धी अली बाबा असंच म्हणतात.
बाबा सिद्धी आले बाबा
हा, तो अशा पद्धतीचा हे सिद्धी अली बाबा आणि सिद्धी अली बाबांचा दर्गा, आणि ही त्यांचं तुम्ही काय म्हणता समाधी, ही समाधी संत एकनाथ महाराज आणि सिद्धी अली बाबा यांची दोस्ती किंवा यांची मैत्री किंवा गुरु शिष्य.
दर्गा म्हणते, सिद्धी आली बाबा का दर्गा, दर्गा हे समाधी. विरोध ना नाथाला राग आणण्यासाठी त्यांनी एक
हा, म्हणजे आपला जे षडरिपू आहे, षडविकार आहेत, याच्यावर विजय कसा मिळवावा याची प्रॅक्टिकल गोष्ट म्हणजे ही नाथबाबांची गोष्ट आहे की त्यांनी अंगावर पानाची पिंक टाकायची आंघोळ करून आलेल्या नाथबाबांची, आणि नाथबाबांनी पुन्हा जाऊन गोदावरीमध्ये स्नान करायचं.
पण उचलला होता, पण उचलला होता,
असं एकशे आठ वेळा घडलं तरी नाथबाबांना राग आला नाही.
राग आला नाही.
म्हणजे माणसाने रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, आपले जे विकार आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, हे सांगणारी अशी ही कथा आणि त्याचं हे प्रतीक आणि महत्वाचं म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य सांगणारी अशी ही नाथ महाराजांच्या चरित्रातली अत्यंत महत्वाची अशी ही गोष्ट आहे. धन्यवाद.
ओम नमः.